संस्था कंपन्या यांना सगळ्यांना बोलवलेलं होतं त्यात प्रत्येकाने आपलं आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला आपण ज्युरी नेमलेले होते आणि मग त्याच्यातनं दीडशे वेगवेगळ्या सिलेक्शन इथं झालेलं आहे त्याच्यात साठ टक्के महाराष्ट्रातले आणि चाळीस टक्के भारतातले विशेषतः कर्नाटक तामिळनाडू एका काही जम्मू काश्मीरचे पण आहेत अशा पद्धतीनं वेगवेगळ्या भागातनं वेगवेगळ्या संस्था कंपन्या आणि त्यांनी केलेल्या रिसर्चच्या संदर्भात इथं आज उद्या परवा तीन दिवस चालणार आहे परवा दिवशी स्वतः राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी आणि कृषी मंत्री, मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेब स्वतः येणार आहेत सध्याच तरी टायमिंग तर साडेबाराचं सा दिलेलं आहे त्याच्यावर समारोपाचा काही कार्यक्रम तिथे साडेबाराला होईल आणि बक्षीस पण आम्ही सोळा ठेवलेली आहे परंतु आमच्या एक गोष्ट लक्षात आली जरी सोळा बक्षीस ठेवली असली तरी ज्यांना मिळणार नाही त्यांना तेही तेवढ्याच ताकदीचे आहेत पण त्यांचा आम्ही अंतर्भाव एग्रिकल्चरच उत्पन्न वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होण्याच्या करता खूप वेगवेगळ्या वेग वेग प्रकारचं तुम्ही पण जर चक्कर मारली तर आता कापूस गोळा करणार यंत्र किंवा मातीचं ताबडतोब तुम्हाला परीक्षण काय त्याच्यामध्ये प्रमाण आहे कुठली खत त्याच्यामध्ये टाकली पाहिजे अशा खूप काही गोष्टी इथं ठेवण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे आज पहिला दिवस आहे ती सुरुवात आहे आणि कृषी खात्याने खूप चांगलं काम केलंय आमचे कलेक्टर श्रीयुक्त टुडी यांनी चांगलं काम केलंय सगळ्यांचं सहकार्य लाभलं मध्ये कृषी मंत्र्यांनी त्यांच्या डिपार्टमेंटच्या काही लोक संपावर गेलेले होते ते पण आता तोडगा निघालेला आहे ते पण आज आता कामावर हजर झालेले अशा सगळ्या गोष्टीचा आणि काळानुरूप आपल्याला नवीन नवीन तंत्रज्ञानाचा विचार करून पुढे जावं लागतं परंतु ते काय तंत्रज्ञान आहे ते शेवटी लोकांना सांगावं लागतं आता आम्ही जास्त करून उसाचं पीक कापूस सोयाबीन त्याच्या संदर्भातलं फळबागा कांदा अशी जी काही मेजर पिकं आपल्या ह्याच्यातली आहेत महाराष्ट्रातली त्याला ऍग्रीकल्चर डिपार्टमेंट ह्या ए आयचा वापर करण्याच्या संदर्भामध्ये प्रोत्साहन देणार आहे आपण त्याकरता दोन वर्षाच्या करता पाचशे कोटी रुपयाची तरतूद केली परंतु त्याला जर चांगला प्रतिसाद मिळाला तर आम्ही एक वर्षातच ते पाचशे कोटी देऊ वेळेस आणखीन अडिशनलची तंत्रज्ञान पाठीमागच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही ही योजना आणली त्यावेळेस आमच्याकडे फार काळ कमी होता तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल की दोन तीन महिन्यातच लगेच निवडणुका लागली होत्या त्यावेळेस या सगळ्या गोष्टी तपासण्याच्या करता जेवढे वेळ पाहिजे होता तेवढा मिळाला नाही तरी आपण आव्हान केलेलं होतं आपल्याला असं वाटलं होतं की जे त्याच्यात बसत नाही ते अर्ज करणार नाही किंवा मागणी करणार नाही परंतु काहीनी केलेलं आता दिलेले पैसे तर आम्ही काढून घ्यायचा प्रश्न येत नाही पण आता त्याचं व्यवस्थितपणे माहिती घेऊन खरोखरीच ज्या महिला लाभार्थींना तो लाभ मिळाला पाहिजे साधारण आमचं त्यावेळेस ठरलेलं होतं वीस हजार रुपये महिना उत्पन्न जे इन्कम आहे त्याच्या आत्मज्ञाना द्यायचं असं म्हणजे अडीच लाख रुपये वर्षाला असं ते ठरलेलं होतं तर काही झालं काही मध्ये कमी का केले आता जसं जसं आपण शोधतोय तसं तसं तुम्ही म्हणताय तशा केसेस पुढे येत आहेत त्या आल्यानंतर आपण त्याच्यातनं कमी करण्याचा करण्यासाठी अरे बाबा कशाला आता कारवाई करायला नको मान्य आहे ना चुकलं त्याच्यामध्ये आता नको होत करायला अरे बाबा ते आता परवा बेंगलोरला गेले तिथं बघितलं जसं टाटाच्या बरोबर टायअप करून आपण इनोव्हेशन अँडक्युबेशन सेंटर पस्तीस कोटी आपले एकशे पासष्ट कोटी टाकायचे तशाच प्रकारची ही स्कीम आहे म्हणून मी म्हणालो की त्याच्यात पंधरा कोटी आपण टाकले तर सहा विभागात नव्वद कोटी रुपये द्यायचे आणि पहिल्यांदा सहा विभागातल्या महाविद्यालयीन आपल्या मुलांना मुलींना त्याचा उपयोग करून द्यायचा आणि त्याचा कसा प्रतिसाद मिळतो ते बघून मग पुढे वाढवायचं पावसामुळे ना त्यामध्ये त्यांनी पंचनामे आपण केलेले आहेत आम्ही कॅबिनेट मध्ये निर्णय घेतला की पंचनामे करून आपल्याला त्यांना मदत करायची सगळ्या गोष्टी त्या गा, गावात झाल्यानंतर त्या तालुक्याच्या ता ठिकाणी येतं मग जिल्ह्याला येतं मग नंतर राज्याकडे येतं जसे जसे प्रस्ताव येतील तसे तसे त्याबद्दलची पुढची कारवाई केली जाते त्याच्या संदर्भामध्ये आता अचानक पाऊस आला अचानक पाऊस आल्यामुळे ह्या समस्या निर्माण झाल्या त्याच्यात बराचसा का, कांदा उत्पादकांचा कांदाही भिजला नुकसान झालं त्याचे नीट पंचनामे करावे लागतात पंचनामे करून पुढच्या गोष्टी आम्ही करणार आहोत म्हणजे पंचनामे केल्या केल्या आम्हाला तर पैशाची तरतूद आम्ही करून ठेवलेली आहे ती कुठली अडचण येऊन देणार नाही आपण अशा प्रकारचे नैसर्गिक संकटही येतात जी ते ग्रहित धरून बजेटमध्ये त्याची तरतूद करतो आणि सेंट्रल गवर्नमेंट पण त्याच्यामध्ये आपल्याला एसडीआरएफ एनडीआरएफ मध्ये मदत करत असत मधल्या काळामध्ये ते मला दोन तीन महिन्यापूर्वी भेटायला आलेले होते त्यांची तिथं अजिबात त्या बाबतीमध्ये काम होत नव्हती त्याच्यामध्ये मी तिथल्या काही वरिष्ठांची मुख्यमंत्र्यांची वगैरे बोललेलो होतो त्याच्यात अस्वस्थता होती ही गोष्ट खरी आहे मी पण आज सकाळी दोन दिवस आजारी होतो आज सकाळीच मी हा कार्यक्रमाला पहिला आलो आता मी त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेतो कारण वेगवेगळ्या वेग राज्यातली जबाबदारी वेगवेगळ्या वेग मान्यवरांच्यावर आपण टाकलेली आहे त्यांच्याकडनं माहिती घेतो पण त्यांनी मला स्वतः देवगिरीला येऊन सांगितलं होतं दादा सा। आमचं काहीच काम होत नाही हे होत नाही अशा पद्धतीनं त्यांनी त्यावेळेस तक्रारी केलेल्या होत्या मी त्यांना म्हणालो होतो की आपण त्यांना सपोर्ट केलेला आहे रुलिंग पार्टीला तर आपण त्यांना सांगू आणि आम्ही त्याच्याबद्दल आसामचे मुख्यमंत्री यांच्याशी पण माझं बोलणं झालं होतं कारण आसामला लागूनच तो सगळा भाग आहे तर त्यांनी सांगितलेलं होतं की मी पण तिथल्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आता परवा आमची जी, जी कॉन्फरन्स होती तेव्हाही मला त्याच्यातले काही वरिष्ठ लोक भेटलेले होते पण त्याच्याबद्दलची अधिकची माहिती घेऊन मग मी पण ते अस्वस्थ होते ही गोष्ट अरे बाबा ज्यावेळेस साथीच्या साथी जातात त्यावेळेस बंदी कशी होईल त्याच्यामध्ये पुथ वगैरे त्याच्या काही नियम आहे त्याच्याबद्दल आम्ही चर्चा करू कारण शेवटी सगळ्यांनी मिळून असे निर्णय घेतले वक्तव्यावर टीका होते म्हणलं की त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे फक्त कोर्ट बदलतात कोर्टवर नजर मी त्याच्यामध्ये मागही माणिकरावना सांगितलं की शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये असं वक्तव्य होता कामा नये त्याच्यामध्ये आता शेवटी तो आपला बळीराजा आहे तो लाखाचा पोशिंदा आहे त्याच्यामध्ये सगळ्याच गोष्टी आता आम्हालाही माहिती आहे आम्ही पण शेतकरी आहोत परंतु काही गोष्टी बोलून कशाला दाखवायच्या मनात ठेवायच्या त्यांना अजून सवय नाही मनात ठेवायची त्याच्यामुळे असलं होतं फार आता मला जास्त महागात फक्त शहर अध्यक्ष मी चार चार विधानसभा मतदारसंघाकरता पूर्वकर्ता एक शहराध्यक्ष पश्चिम करता एक शहराध्यक्ष दोन कार्याध्यक्ष दोन्हीकडं असे तिघांचे आता नाव तेच तीन तीन ते आता आमचे चेतन तुपेंना सांगितलंय जाहीर करायला प्रांता, प्रांताध्यक्षांच्याकडनं पत्रही नेमणुकीची आणलेली आहे आता त्या सहा लोकांच्यावर जबाबदारी देऊन दहा जूनला आमचा वर्धापन दिन आहे पंचवीस वर्ष पूर्ण होत आहेत आणि सव्वीसावा वर्धापन दिन आहे तर नव्याण्णवचा विचार केला तर पंचवीस वर्ष पूर्ण तर झालेलीच तर अशा पद्धतीचा तो कार्यक्रम आम्ही बालेवाडीमध्ये घेतोय तर मी आज माझी अजून एक मिटिंग आहे दोन वाजता तिकडे मला जायचंय ती मिटिंग करून मग मी बारामतीला जाईल मी उद्याच्याला पुन्हा येऊन मलाही त्या सगळ्यांची एक मिटिंग घ्यायची काल चेतन आणि बाकीच्या सहकाऱ्यांनी घेतलेली होती आ, ह्या, खल्चे आता ह्या पदाधिकारी नेमल्यानंतर सभासद नोंदणी स्थानिक स्वराज्य संस्था वगैरे ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या खालच्या आता खालची टीम गोष्टी महिलांवर होणाऱ्या अत्याचाराच्या संख्या घटना वाढत आहेत आता संभाजीनगरची घटना समोर आली तिथं अशा पद्धतीने एका मुलीवर अत्याचार होत होते पण त्याला दिले जात होते अशा पद्धतीने आता तक्रार समोर आली आताची घटना मला तमाम माणसा लाडक्या बहिणींना महिला वर्गाला सांगायचंय की ह्या गोष्टी आपण नियम कायदे बरेचशे महिलांच्या बाजूने केलेले आहेत पण त्या बाबतीतल्या तक्रारी केल्याशिवाय आता तुम्हाला सांगतो कोल्हापूरमध्ये एका महिलेला साखरदांडाने केलून कुलूप घातलेलं होतं ते जरा चार लोकांनी सांगितलं की लगेच पोलिसांनी तिथे छापा टाकला ते पक त्यांना तिला सोडलं परंतु त्यांच्या घरच्यांचं असं मालजी माहिती आहे की आ, ते थोडस त्यांची परिस्थिती मानसिक ही चांगली नव्हती आणि त्याच्यामुळे त्यांनी केलं होतं पण ते आता मग मानसिक चांगली नसेल तर मनोरुग्णाचं हॉस्पिटल असतं तिथे टाकायचं त्याच्याबद्दलच्या पुढच्या सगळ्या गोष्टी तपास यंत्रणेला करायला सांगितलेलं आहे त्याच्यातून जे काही पुढची योग्य ती काळजी आणि खबरदारी घेणं गरजेचं आहे आणि ज्यांनी हे चुकीचं केलेलं आहे त्यांच्यावर पण पुढची कारवाई केली जाईल अपघात झालेला शहराच्या मी सकाळी आल्या आल्या त्याच्याबद्दलची सगळी माहिती घेतली सीपीनी मला दिली वेगवेगळ्या वयोगटातली होते काही स्पर्धा परीक्षेतली सहायक मुलं होती काही पंचेचाळीस पन्नास पंचावन्न अशाही पद्धतीची होती त्याच्यात तिघ होते गाडी एका ड्रायव्हर म्हणजे मालकानी चावी तशीच ठेवली आणि हे ते आरोप आलेले होते त्याच्यात एकाला रात्री अडीच वाजता पकडलेला आहे दुसऱ्या दोघांना ते पकडण्याचं काम चालू आहे ते पकडल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या बाबतीतल्या होतील प्रत्येकाला म्हणजे त्यांचं हे सुरक्षित असलं पाहिजे अशा प्रकारची स्पर्धा परीक्षेचे आज पेपर होती परीक्षा त्याच्या ऐका ना त्याच्या एक मिनिट सवलत त्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या संदर्भामध्ये संबंधित त्यांना स्वायत्तता आहे त्या संस्थांना स्वायत्तता असल्यामुळे त्या संस्थांच्या प्रमुखांशी पण बोलावं लागेल ते राज्य सरकारच्या अखत्यारीत असतं तर आम्ही मुख्यमंत्र्यांशी बोलून त्यांना एक वेगळ्या प्रकारे आपण सवलत देऊया असं करता आलं असतं परंतु काल बहुतेकांना डिस्चार्ज दिलेले आहेत आणि नाही नाही तीन... तीन एक तीन दोन तीन लोकांना हे केलंय बाकीचे घरी उपचार घेऊन गेलेले आहेत म्हणूनच मी म्हणतो की तशा प्रकारची मागणी आली स्वायत्तता आहे त्या त्यांच्याशी पण बोललं पाहिजे त्यांना विनंती करू आपण की बाबा यांना का यांचा काही दोष नसताना त्यांनी एवढा अभ्यास केला आणि ही परिस्थिती निर्माण झाली असं काहीतरी मार्ग दोन हजार तेवीस दरम्यान जवळपासशे साडेसहाशे पुणे शहरात पुणे शहरामध्ये त्याची माहिती घेऊन मधल्या काळामध्ये बीडचा पालकमंत्री म्हणून ज्यावेळेस अशा प्रकारची तक्रार आली त्यावेळेस तिथल्या एसपींनी खूप त्याचा फेर आढावा घेतला आणि त्याच्यातनं बरेच कमी पण केले आपल्याला लायसन द्यायचा अधिकार आहे तसा लायसन कॅन्सल करण्याचा पण अधिकार आहे तशा पद्धतीनं आपण जे काही लक्षात आणून दिलंय एकवीस ते दोन हजार तेवीस या काळामध्ये कुणाकुणाला लायसन दिली गेलेली आहे त्यांच्याची पार्श्वभूमी काय आहे हे पाहून त्यांना खरो शक्ती आहे परंतु तुझ्या शेजारच्या मध्ये प्रतिकारशक्ती नसणार त्याच कुटुंबात कागदपत्र घेऊन अरे तू त्याला आता पडले त्याला पकडलेलं आहे त्याच्या संदर्भातला रिमांड त्याला मिळालेला आहे त्याला तपास करू दे बार आता ताई पला खरू राष्ट्रभूमी राष्ट्रवादी एकत्र येणार अशी चर्चा सुरू झाली